shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे गुरुवार आणि उद्या आली आहे भागवत एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला खूपच महत्त्व आहे. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. त्याचबरोबर उपवास देखील केला जातो. असं केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी नांदते आणि भगवान विष्णूंचे आपल्याला आशीर्वाद देखील प्राप्त होतात. vijayaekadashi तिथीचा प्रारंभ सहा मार्च रोजी सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे सात मार्चला पहाटे चार वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होईल. तर सहा मार्च रोजी म्हणजे आज आहे विजया स्मार्त एकादशी व उद्या म्हणजे सात मार्चला भागवत एकादशीचे व्रत केले जाईल. वारकरी संप्रदायात भागवत एकादशी साजरी केली जाते. भागवत एकादशीचे व्रत पूर्ण विधी आणि श्रद्धेने पाळले जाते. हे व्रत केल्याने मोक्षाची प्राप्ती होते. हे व्रत केल्याने अश्वमेध यज्ञ, तपश्चर्या, तीर्थस्नान आणि दान याहून अधिक पुण्य प्राप्त होतं. आणि म्हणूनच जर या विशेष तिथीला आपण काही उपाय केले तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपा होते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे रात्रीतून आपलं नशीब चमकून आपला भाग्योदय तर होणारच आहे, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने उद्याच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. भागवत एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे आणि स्नान करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायचे, ज्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं तर पुण्य प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांपासून मुक्ती देखील मिळणार आहे. त्याचा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलमध्ये जर नाही पाहिला असेल तर आवर्जून पहा. आणि स्नान करून झाल्यानंतर जे आहे आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजाही करायची आहे. श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांच्यासमोर गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर तुळस देखील अतिशय प्रिय आहे. तर आपल्याला ते सर्व वस्तू ज्या श्रीहरी विष्णूंना प्रिय आहेत त्या अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर त्यांची आरती देखील करायची. आरती झाल्यानंतर त्यांना नैवेद्य अर्पण करायचं. नैवेद्य ठेवताना त्याच्यावर आवर्जून आपल्याला तुळशीचं पत्र ठेवायचं आहे, कारण जर आपण तुळशीचं पत्र ठेवलं नाही तर तो भोग जो आहे तो श्रीहरी विष्णू ग्रहण करणार नाही. तर अशा रीतीने जे आहे आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करायची आहे.
भागवत एकादशीच्या दिवशी आपल्याला विष्णू सहस्त्रनामावलीचं सुद्धा पठण करायचं आहे किंवा श्रवण केलं तरीही चालणार आहे. जेवढं जास्त आपल्याला श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण करता येईल तेवढं आपल्याला जास्त नामस्मरण हे करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेची पूजा देखील करायची आहे, कारण हिंदू धर्मामध्ये देवी अन्नपूर्णाला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णाच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळतं. जो भक्त खरे श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याच्या घरात कायम धनधान्याने त्याचं घर भरलेलं राहतं. अन्नपूर्णा देवी अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानली जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जाईल त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धन धान्याची संपन्नता व्हावी. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला आपल्याला आवर्जून अन्नपूर्णा मातेची पूजा आणि सेवाही करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला एक तामणामध्ये घ्यायचं आहे आणि तिला जलाभिषेक करायचा आहे. अकरा पळी पाणी तिच्यावर अर्पण करायचं आणि प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम अन्नपूर्णाय नम, ओम अन्नपूर्णाय नम, ओम अन्नपूर्णाय नम या मंत्राचा जप करत करत आपल्याला अकरा पळी पाणी अन्नपूर्णा मातेवर अर्पण करायचं आणि तिला जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर तिला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. एक तामण घ्यायचं, त्या तामणावर आपल्याला कुंकवाने स्वास्तिक काढायचं. त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आणि त्यावर जी आहे अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला ठेवायचं आहे. आता आपल्याला एक वाटी गहू घ्यायचे आहेत, कारण एकादशी तिथीला जर आपण अन्नपूर्णा मातेला गहू अर्पण केली तर आपल्या जीवनामध्ये कधीही धनधान्याची कमतरता राहत नाही. आता आपल्याला अन्नपूर्णा मातेवर गहू हे अर्पण करायचे आहेत, पण ते अर्पण करायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. ज्या रीती आपण कुंकुमार्चन करतो त्या रीतीने आपल्याला हे गहू अर्पण करायचे आहेत. म्हणजे आपलं अंगठा, आपलं मधलं बोट आणि आपल्या करंगळीच्या शेजारचं बोट, त्याला अनामिका म्हणतात. ह्या तीन बोटांनी जे आहे आपल्याला हे कुंकुमार्चनसारखं गहू हे अर्पण करायचे. आणि प्रत्येक वेळी जे आपण मा अन्नपूर्णा मातेवर गहू अर्पण करणार आहेत तेव्हा आपल्याला ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला अन्नपूर्णा मातेवर हे गहू अर्पण करायचे आहेत. कितपर्यंत अर्पण करायचे तर, तर ते गहू जे आहेत अन्नपूर्णा माते मातेच्या खांद्यापर्यंत येतील तिथपर्यंत आपल्याला हे गहू जे आहेत ते अर्पण करायचे आहेत. आता हा संपूर्ण उपाय तुम्ही देवघरामध्ये बसून सुद्धा करू शकतात किंवा तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा करू शकतात, कारण स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. आता जर तुम्हाला हा उपाय स्वयंपाकघरामध्ये करायचा असेल तर तुमच्या स्वयंपाकघरातल्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आणि तिथेही संपूर्ण सेवाही करायची आहे. आता जर हा उपाय तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये करणार असतील तर कुंकुमार्चनसारखं तुम्हाला गहू पूर्ण अर्पण करायचे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेला सुद्धा हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेच्या समोर आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आणि एक अगरबत्ती देखील आपल्याला तिथे लावायची आहे.
ही संपूर्ण सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची की माझ्या जीवनामध्ये किंवा माझ्या घरामध्ये जे आहे कायम सुख, समृद्धी, ऐश्वर हे टिकून राहिलं पाहिजे. माझ्या घरामध्ये कधीही धन धान्याची कमतरता राहिली नाही पाहिजे. माझी, माझ्या घराची, माझ्या मुलांची, माझ्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला माता अन्नपूर्णाला प्रार्थनाही करायची किंवा एखादी तुमची अजून कोणती इच्छा असेल तर ती तुम्हाला अन्नपूर्णा मातेला बोलूनही दाखवायची आहे. आता ही जी सेवा आहे ती उद्या सकाळीच आपल्याला करायची. ही सेवा करून झाल्यानंतर संपूर्ण दिवसभर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्या स्वयंपाकघरामध्येच ठेवायचं आहे आणि संध्याकाळी जेव्हा माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते त्यावेळेस आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला तिथून उचलायचं. एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्याच्यामध्ये अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायची, कारण अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला नेहमी तांदळामध्ये ठेवली जाते, म्हणून त्या तांदळाच्या वाटीमध्ये तिला ठेवायचं आणि पुन्हा आपल्या देवघरामध्ये तिला नेऊन ठेवून द्यायचं आहे. आता आपण गव्हामध्ये अन्नपूर्णा मातेला ठेवलं होतं तर त्याच्यातले मूठभर गहू जे आहेत ते आपल्याला आपल्या धान्याच्या साठ्यामध्ये, म्हणजे जिकडे आपण गहू साठवतो तिथे त्याच्यामध्ये ते गहू आपल्याला टाकायचे आहेत आणि जे उरलेले गहू आहेत ते आपल्याला पक्ष्यांना खायला द्यायचे आहेत. आता संध्याकाळ झाली आहे त्याच्यामुळे तुम्हाला पक्षी नाही दिसले तर तुम्ही उद्या द्या पक्ष्यांना खायला, तरीही चालणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा तर होतेच होते, त्याचबरोबर श्री हरी विष्णूंची सुद्धा भरभरून कृपा होते आणि माता अन्नपूर्णेच्या कृपेने आपल्या घरामध्ये धन धान्याची कधीही कमतरता होत नाही. आणि म्हणूनच जे उद्याच्या दिवशी प्रत्येकाने ही उच्च कोटीची अन्नपूर्णा मातेची सेवा ही करायची आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.